नमस्कार, मी सूरज. संवाद लाईव्ह टीव्हीच्या माध्यमातून सुरू असलेल्या महाराष्ट्रातील विविध मतदारसंघातील दौऱ्यामध्ये आज आपण येऊन पोहोचलो आहोत shrigonda विधानसभा मतदारसंघात. shrigonda विधानसभा मतदारसंघातील ढवळगाव या गावामध्ये सध्या आपण आहोत. इथं लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना काय वाटतं, इथं आमदार कोण होऊ शकतं, कोण झालं पाहिजे. चौरंगी लढत असलेल्या या मतदारसंघामध्ये नागवडे, जगताप, शेलार आणि pachpute असे दिग्गज उभे आहेत. तर ह्या सगळ्यांमध्ये कोण बाजी मारेल, कोणाचा पराभव होईल, कोण विजयाची चव चाखेल, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला, नमस्कार दादा.
नमस्कार.
तुझं काय नाव आहे?
अनिकेत मांडगे.
कधीपासून आहे दुकान?
एक वर्ष झालं ना.
वर्ष झालं का? बसला का व्यवस्थित धंदा बसला?
धंदा बसवावा लागतो, बसलायच म्हणायचं.
हा का? हा, मग काय आहे, कसं आहे इलेक्शनचं वातावरण, कसं आहे गावात?
कडक आहे, सगळे पण जोरदार आहे, त्याला काय तेव्हा.
सगळ्यांनी जोर लावलाय ना?
हा.
पण काय आहे आता, कसं आहे बाकीचं, कसं वाटतं तुला इथं, काय वाटतं, चर्चा सगळ्यात जास्त कोणाची गावात सध्या?
काय नाही, सगळ्यांची चर्चा आहे. दररोज गाड्या हिंडत आहेत, बीजेपीच्या हिंडत आहेत, अनुराधा ताईच्या हिंडत आहेत, विखे पाटलांच्या हे आहेत.
हा.
सर विखेच म्हणते pachpute.
जगताप. मग काय वाटतं, मग सध्या आमदार होण्याला दावेदार कोण आहे? भक्कम दावेदार कोण वाटतं सध्या?
सध्या तर pachputeच घराणं वाटतंय.
pachpute.
बाकीच्यांचं कसं होतं, ज्याची त्याचं हे असतं.
हा, का बरं दावेदार, प्रबळ दावेदार pachpute का वाटतं?
काय आम्ही bjp ना.
हा. का बरं तुम्ही बीजेपीला का सपोर्ट करता?
आम्ही पहिल्यापासून bjp.
काही कारण असतील ना त्याच्या मागे जरा.
आता आमची घरची पिढी bjp, त्याच्यामुळे आम्ही bjp राहणारच ना, असा विषय.
हा. आणि बाकी दादांची काही काम वगैरे आहे का नाही?
दादांची भरपूर काम आहे.
मग काही जनमत आहे का त्यांच्या बरोबर?
हा मग.
आणि vikey दादा तर पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहे, पण मग काय वाटतं त्यांना कसा पाठिंबा राहील लोकांचा, लोक त्यांचे विश्वास ठेवतील का?
सगळ्यांना पाठिंबा आहे, असं एकाला पाठिंबा नाही, सगळ्यांना पाठिंबा आहे.
हा.
प्रत्येक गावातून प्रत्येकाचे कार्यकर्ते आहेच ना, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही. आता हे इलेक्शन पाहण्यासारखं
हा का? निकाल तर आता सांगता येणार नाही,
नाही अजिबात. मी बीजेपीचा असलो तरी मला सांगता नाही येणार, काही पण होऊ शकतं.
काही पण होऊ शकतं. बरं. ठीक, धन्यवाद. नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार. संतोष गायकवाड.
काय वाटतंय ह्यावेळेस कोण आमदार होईल? हा?
काय नाही बा, तिन्ही दिग्गज आहेत, काय सांगता येत नाही.
हा का? ते तीन तिघाडा
काम बिघाड आहे
कोणाचा होणार पण ते नाही सांगू शकत.
आणि काय माहित काय ते नाही सांगू शकत.
सध्या काय चर्चेत नाव कोणाचं आहे सगळ्यात जास्त इथं गावात?
आणि ते गावाच्या पातळीवर बबनरावचं नाव जात आहे.
इकडं ढवळगाव साईडला आपल्या.
हां, म्हणजे जिथं कसं आहे, ग्रामपंचायतीच्या हातात तेच असं आहे ना, त्याच्यामुळं
हा, त्याच्यामुळे इकडे बबनराव. बाकी तालुक्याचं कसं आहे ओव्हरऑल, तालुक्याचं कसं वाटतंय तिथं?
काय सांगता नाही येत. आपण गाव सोडून नाही जात, त्याच्यामुळे नाही सांगता येत.
हा. नमस्कार, नाव काय दादा तुमचं?
नमस्कार. युनुस बशीर पठाण.
तुमचं काय नाव आहे?
इसाक बशीर पठाण.
हे दुकान तुमचीच आहे काय दोन्ही?
हा, दोन्ही बी आमचे ते.
बरं, मला सांगा, आता तर ढवळगावमध्ये तुम्ही आहेत, पण कसं आहे ढवळगाव म्हणा किंवा एकंदरीत शेजारचे गावं आणि संपूर्ण ते मतदारसंघाचाच आढावा घेतला तर काय वाटतं, कोणता उमेदवार सगळ्यात जास्त आघाडीवर दिसतो इथं सध्या?
इथून मागं कसं झालं होतं माहिती का, आमचा मुस्लिम समाज थोडा BJP पक्षावर नाराज होता. परंतु आत्ता जे विकीदादांनी जी कामं केली, आमदार नसताना जी कामं केली, तर आम्हाला आमच्या तरी मनाला आज आमच्या समाजाला असं वाटायला लागलं की ज्या टायमाला विकीदादा आमदार होतील त्या टायमाला याच्यापेक्षा बा आता जर 70% कामं करीत तर हे माणूस 100% कामं करू शकतोय आणि नवीन तडफडतं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं आज ते कामाकडे लक्ष देणारच आहे. त्याच्यामुळं आमच्या तरी समाजाचा पूर्णपणे पाठिंबा, न्याय देण्याचं काम विकीदादा हे समाजाला करणारच आहे.
बरं, असं का वाटतं तुम्हाला म्हणजे की vikeydada असतील तर तुमच्या, आणि तुम्ही म्हणले काम केलं, तर असं कोणतं काम केलं काय सांगता येईल का?
विकीदादाचं सोडा, ज्या टायमाला बबनदादाने आम्हाला कब्रस्तान नव्हते आमचे मुसलमान गाडायला, त्या टायमाला बबनदादाने आम्हाला वाल कंपाऊंड मंजूर करून दिलं. त्याच्यानंतर विकीदादाने आता कमसे कम काय नाही केलं तरी 10 लाखाचं आमच्या कब्रस्तानला निधी दिला सुशोभीकरणाला. आज ते सुशोभीकरणाचं काम चालू आहे आमच्या कब्रस्तानमध्ये. त्याच्यामुळे आमचा मुस्लिम समाज पूर्णपणे विकीदादाला मतदान करणार ही मी ग्वाही देतो.
बरं. तुम्हाला काय बोलायचं?
नाही, भाऊचे माझा सख्खा आमच्या दोघा भावांचा विचार झालेला आहे आणि यांनी सांगितल्या पद्धतीने आमच्या कब्रस्तानसाठी 10 लाखाचा निधी दिलेलाच आहे. आणि vikeydada हे नेतृत्वाचा अभ्यासू नेतृत्व आहे. चांगल्या पद्धतीने अभ्यास करूनच त्यांनी पुढचं पाऊल उचललेलं आणि ते आमदार झाल्यानंतर गावाचा विकास, आमचे सरपंच रवी shinde ते त्यांचे कट्टर समर्थक आहे, तर त्यांनी निधी मागून निधी आमच्या गावासाठी आणला आणि गावाचा खूप मोठा विकास हा केलेला आहे त्यांनी.
आणि मला सगळ्यात मोठं सांगायचं म्हणजे जो माणूस लंडनवरून शिक्षण घेऊन येऊन त्यांना गावातल्या शेतकऱ्यांची, एवढ्या समाजाची, प्रत्येक समाजाची, म्हणजे आमचाच मुस्लिम समाज घेऊन नाही सांगत मी, डवरी गोसावी असन, नाथपंथी समाज असन, प्रत्येक समाजाची त्यांना किंमत आहे की बा या समाजाला काय कमी आहे, यांची काय उणीव आहे, ही सगळी भागवतं. म्हणजे हे माणूस किती अभ्यासू आहे याच्यावरून कळून येतं. कारण की आता पहिल्यावानी पैशावर विकणारा मतदार राहिलेला नाही, हो सुसंस्कृत एक मतदार आहे. त्याच्यामुळे मला तरी नाही वाटत की विकीदादाशिवाय कोण आमदार होण्याच्या.
म्हणजे आता तुम्ही म्हणला मतदार जागरूक आहे, पण सध्या आता ती इथं चौरंगी लढत किंवा तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे, त्याबद्दल काय वाटतं इथं?
तिरंगी लढतीत कसं आहे माहिती का, आत्ता मला जेव्हापासून कळायला लागलं, मी जास्तपणे नाही का राजकारणाकडे लक्ष नव्हतं, पण ज्या आता 10-15 वर्षात म्हणा 20 वर्षात थोडं लक्ष द्यायला लागल्यामुळं पण मला ते आमदार ढवळगावात आल्यात आणि यांनी काही कामं केल्यात आणि यांच्यापासून काही निधी आलाय हे तरी मला तरी काय अजून माझं काही बघण्यात नाही आणि पाहण्यात बी नाही आणि मी ऐकलं बी नाही.
त्याच्यामुळे मी विकीदादा तरी माझ्यासमोर आहे. विकीदादा येतात, भेटतात, बोलतात तरी कमसे कम बाबा तुम्हाला काय कमी आहे, काय अडचणी आहे, त्या दूर करण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजे जनसंपर्क पण आहे तसं.
जनसंपर्क आहेत ना त्यांना.
तसं बाकीचं मग आता नागवडे असतील किंवा जगताप असतील, त्यांचा जनसंपर्क नाही का इकडे कोणासंग?
नाही, मला तर काही काय आढळून तर नाही आला मग मला आत्तापर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार सर, तुमचं काय नाव?
नमस्कार. अमोल आढाव.
काय वाटतंय सध्या इलेक्शनचं आलं का नाही, वारं पोहोचलं का नाही?
वारा पोचलं, इलेक्शन करायला आम्ही.
हा का? काय वाटतं कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते सध्या मतदारसंघ?
आमदार सध्या आता तिहेरी लढत आहे, त्याच्यामुळं काही अंदाज बांधू शकत नाही आपण.
काय ते लढत आहे तर त्याच्यात मत विभाजनाचा विषय राहतो, मग उलट तर चित्र जास्त स्पष्ट होते ना.
नाही होणार.
नाही?
तिन्ही उमेदवार स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे अंदाज एवढा कमी आहे.
हा. पण आता कसं आहे, राहुल जगताप अपक्ष असल्यामुळे पक्षाचा पाठिंबा नाहीये, मग
हा तो एक इफेक्ट पडतो त्यांना, कारण की जर अधिकृत जर तिकीट असतं पक्षाचा तर 100% त्यांचे चान्सेस होतेच. पण आता
तेच आता मग नागवडेला पक्ष कुणे हे अपक्ष आहेत, तसं मग बबनराव असतील तर त्यांचं तर आहेच आहे, ते जागेवर जिथं होते तिथं आहेच आहे. मग काय वाटतं कुठं तरी त्यांना फायदा होईल असं नाही वाटत?
pachpute साहेबांना सध्या कमी होईल असं वाटतं, कारण की 5 वर्षामध्ये त्यांना पण एवढं काम करता नाही आलं, कारण की आता ते पण आता थोडे आजारी असल्यामुळं ते पण आपण ते थोडं ग्राह्य धरू शकतो.
मग आता त्यांच्या जागेवर
आणि त्यात आता लोकसभेला जर पाहिलं तर आपण महाविकास आघाडीला जास्त सपोर्ट भेटला आहे, कारण की शेतकरी वर्गाची पसंती भाजपकडून महाविकास आघाडीकडे जात चालली, त्यामुळे आपल्या भागात शेतकरी वर्ग जास्त असल्यामुळे थोडा इफेक्ट पडू शकतो असं वाटतं.
लोकांनी तिकडे पसंती दिली, महाविकास आघाडीकडे कल राहील असं.
हो, असं वाटतं.
धन्यवाद.
बोला ना.
नमस्कार, तुमचं कोणतं गाव?
नमस्कार नमस्कार, बोला ना सर. ढवळगाव.
ढवळगावच ना? काय वाटतं इथं ढवळगावात कोणाला सपोर्ट जास्त आहे? pachpute, नागवडे, जगताप? कोणाला सपोर्ट जास्त आहे? कोण इथे
काय म्हणले सर?
म्हणलं इथं ढवळगावातून कोणते?
pachpute दादा, pachpute, pachpute, विक्रम दादा.
हा, का बरं असं वाटतं विक्रम दादांना सपोर्ट जास्त आहे?
विक्रम दादाच पाहिजे ना.
काय कारण असेल ना त्याच्या मागं, काय विकासाची कामं आहेत का बाकी काय आहे?
करत्यांना करत्यांना दादानी जशी केली ते पण करत्यांना.
दादांच्या विकासाच्या दादांनी जी कामं केली त्याच्यावर vikey दादांना लोक विश्वास ठेवतील का?
रस्त्याची वगैरे सगळी कामं दादांनी केलेली आहेत. 100% ठेवणार ना.
मग काय वाटतं बरं, समजा झाले vikey दादा आमदार तर काय सक्षम आमदार होऊ शकतात का? आहे का त्यांना राजकारणाचा तसा अनुभव आहे का?
अनुभव आहे ना राजकारणाचा, असं थोडं जे राजकारणाचा अनुभव आहे ना साहेबांना.
काय काय सांगता येईल का तसं?
नाही नाही, पूर्वीपासून राजकारण करतात ना ते.
म्हणजे लहानपणापासूनच घरात आहे त्याच्यामुळं.
त्यांचे वडिलां हा हा
आणि बाकी गावाचं वातावरण कसं आहे मग? गाव आहे का त्यांच्या बाजूने
आहे ना, आमचं गाव आहे ना बाजूने त्यांच्या, पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासूनच आहे का? आणि बाकी आता नागवडे, जगताप ते पण उभे आहेत.
ते नाही सांगता यायचं आपल्याला त्यांना साहेब, आपल्याला त्यांचं म्हणजे त्यांचा विषयच नाही आपल्याला.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you दादा.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
किशोर गायकवाड.
काय वाटतंय आता इलेक्शन आले 2-4 दिवसावर, काय कसं वारं पोचलं का नाही इथं गावात?
आता चौरंगी लढत म्हणल्यावर कसं आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीने इलेक्शन होणार ना.
काय वाटतंय मग चौरंगी लढते तर कोण कोण आहे प्रबळ दावेदार सगळ्यात?
अनुराधा ताई नागवडेची यावं अशी इच्छा आहे आपली.
का बरं तुमची अशी इच्छा आहे?
कारण सगळ्यात जुन्या सत्तेत होते ना त्या पहिल्यापासून, त्यांचा घराणा सगळ्यात जुन्या सत्तेमध्ये होता आणि नंतर त्यांच्या हाती सत्ताच राहिली नाही ना.
परत सत्ता तिकडे जावं असं वाटतंय का?
हा, असं वाटतंय. आता नवीन कोणीतरी चांगला उमेदवार असावा, बदल झाला पाहिजे थोडक्यात.
बदल झाला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
हा, जावेद शेख.
नाव काय तुमचं? ढवळगावचेच ना?
येवती.
येवती काय? काय वाटतंय यावेळेस कोण आमदार होईल तालुक्याचा?
अनुराधा नागवडे.
अनुराधा का बरं?
नागवडे.
का त्या का होतील असं वाटतं?
आमची इच्छा आहे ते येणार.
झाल्या पाहिजे.
हा,
मग का बरं त्या झाल्या पाहिजे असं वाटतं?
कारण येवतीचा रस्ता आहे 3 किलोमीटर रस्ता काय दादाच्याने होत नाही, त्याच्यामुळे आम्हाला रस्त्याची इच्छा आहे, बाकीची काही अपेक्षा नाही.
नागवडे ताई करते ना पूर्ण?
पूर्ण करणार, आम्हाला अपेक्षा आहे त्यांची.
तुम्हाला काय वाटतं दादा?
आम्हाला वाटतं vikey भाया pachpute येतील.
का बरं ते येतील असं वाटतं?
कारण जसं दादांची तब्येत जशी खराब झाली ना 2.5 वर्षापासून, तसं vikeydada आहेत ना, त्यांच्या जागेवरती vikeydada पळतात रोज. आणि त्यांनी
काय तेव्हापासून काय संपर्क झाला का तुमचा कधी?
हा संपर्क होऊ नाही तर नाही होऊ, संपर्क होण्याला महत्व नाहीये.
हा, ते दिसतंय पण.
महत्व कशाला, महत्व कशाला आहे? विकासाला महत्व आहे.
हा,
मग आज vikeydadaंजवळ कोणतं पद आहे? पद कोणतं आहे?
कोणतंच नाही.
मग पद नसताना जी कामं झालेली इथं, मग पद आल्यावर तर विचारायचंच नाही ना.
हा, हा,
मग हा आता फक्त ट्रेलर आहे, आता पद आल्यावर पूर्ण पिक्चर उभा राहील.
हा. मग काय वाटतं मग vikey दादांनी, तुम्ही म्हणले 2.5 वर्षापासून vikey दादा पळतायत पूर्ण मतदारसंघात, काय कामं केली, काय सांगता येण्यासारखी कामं तुमच्या कानावर आली का?
भरपूर आहे ना. हा, आमच्याच गावचं उदाहरण आहे ना.
काय सांगता येतील का? काय कोणतं काम केलं गावात?
मग कोणतं 1.75 कोटीचा निधी हा टाकीला, पाण्याच्या टाकीला दिलेला आहे. ते आता जी गावागावात नळाला पाणी येतंय ना, ती vikeydadaंची कृपा आहे.
हा. हा, म्हणजे गावात पाण्याची सोय झाली काय?
परत तुम्हाला झाली ना, आधी पाणी येत होतं पण पाण्याची कमतरता होत होती.
हा. हा.
आधी पण पाणी येत होतं पण पाण्याची कमतरता येत होती. मग टाकी जरा छोटी पडत होती. त्यांनी परत एक दुसरी टाकी मोठी बांधली, परत नळ कनेक्शन गावात फिरवलं आणि आता सगळीकडे पाणी भरपूर आहे.
हा.
शिवाय तुम्हाला सांगतो, रस्ते ना रस्ते सगळे vikeydadaंनी केलेले आहेत.
हम्म.
आणि वरून तुम्हाला सांगतो, आत्ता तुम्हाला सांगतो 3 महिन्यापूर्वी आमचं जे ह्या गावचं जे कुलदैवत आहे खंडेश्वर मंदिर, तिथं 10 लाखाचं पिंग ब्लॉकचं काम आहे ना, आता 3 दिवस झाले चालू झालेले.
हम्म. हा.
ते तर ते दिलंच दिलं होतं त्या मंदिराला, परंतु आमच्या कब्रस्तानच्या सुशोभीकरणासाठी त्यांनी 10 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. तिथं पण पेविंग ब्लॉकचं काम चालू आहे. 3 दिवस झाले ते काम चालू झालेलं, 3 महिन्यापूर्वीच त्यांनी मंजुरी दिलेली.
म्हणजे तसं 3 महिन्यापूर्वीची मंजुरी लगेच काम चालू झालं.
हा, काम लगेच चालू झाले.
बरं.
आता 3 दिवस झाले काम चालू झालेलं.
हा.
आणि बाकी मग काय वाटतंय आता तुम्ही म्हणताय एवढं सगळं कॉन्फिडन्सली, पण बाकीचे पण उमेदवार उभे आहेत इथं, जगताप आहेत, नागवडे आहेत, त्यांची काय ताकद लागत नाही का?
अहो, ताकद लागू दे ना, ताकद लावायला आता जनता भोळी नाही राहिली. कमीत कमी 100% जग हे काय आहे कॅमेऱ्यात कॅप्चर आहे किंवा सोशल मीडियावरती. मग सगळ्यांनी कामं तर सगळे दिसतात ना. बरं नाही दिसली तरी तुम्हाला सांगतो, आज प्रत्येक माणसाला 2005 पासून अधिकार आहे RTI नुसार की जी जी कामं झालीत ना तो प्रत्येक माणूस आपल्या मोबाईलवरती पाहू शकतो. 7 दिवसाच्या आत RTI अधिकाऱ्याला ती सगळी माहिती त्यांना देणं बंधनकारक आहे. मग तुम्ही जर कोणाला जर शंका असेल याच्यात तर RTIचा कायद्याचा वापर करा. तुम्ही 7 दिवसाच्या आत तुम्हाला नाही माहिती दिली तर त्या अधिकाऱ्यावरती सुद्धा कारवाई होती. मग याच्याद्वारे तुम्ही माहिती करा ना, का निश्चित आपल्याजवळ मोबाईल आला, बरं ठीक आहे, डिजिटल वर्ल्ड आलं, डिजिटल भारत म्हणतो, मग त्याचा काहीतरी फायदा तर करून घ्या ना, का नुसतीच बोटं फिरवायची त्याच्यात, दुसरं काहीच नाही का?
तुम्हाला काय म्हणायचं, तुम्ही काम जे झाले ते डिजिटली पण पाहू शकतात लोक.
हा, RTI हा तुम्हाला सांगतो 1767ला स्वीडन या देशाने दिलेला आहे. 1948 मध्ये तुम्हाला सांगतो नॅशनल ऑर्गनायझेशन युनाइटमध्ये तो आला आणि 2005 मध्ये आपल्यापर्यंत आला, आपल्या नागरिकांना भेटला.
अण्णा हजारेंच्या आंदोलन.
अण्णा हजारे आंदोलनानंतर.
मग काय वाटतं ह्या वेळेस बदल म्हणजे परत विकी दादांच्या रूपाने आमदार लाभेल का बदल होईल?
विकी दादांच्या रूपानेच आमदार लाभणार आहे. कारण की एक आहे ना तुम्हाला सांगतो, कसं पण होतं काय होतं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, एक दादांनी तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळेस शाळेत होतो ना त्यावेळेस दादांनी शब्द दिला होता, माझा मुलाचं शिक्षण पूर्ण झाले, पगार खूप भरपूर भेटणार आहे, पण माझं ज्या मुलाचं शिक्षण आहे ना त्याच्या पगारासाठी नाही, हे त्याच्या शिक्षणाचा फायदा इथलच्या गोरगरीब जनतेला झाला पाहिजे, शेतकऱ्याला झाला पाहिजे, कष्टकऱ्याला झाला पाहिजे, म्हणून माझ्या मुलाला मी उच्च शिक्षण घ्यायला बाहेर देशात पाठवलेले. बरं त्यांना काय तिथं नोकरी भेटली असती का नसती? भेटलीच असती ना. मग त्यांना इथे येऊन तुम्हाला सांगतो, आपल्या मातीतल्या माणसासाठी तुम्हाला सांगतो मातीसारखं झिजणारं एक प्रखर नेतृत्व म्हणजेच विकीदादा आहे.
काय तसा अनुभव आला तुम्हाला काही एवढ्यात?
अनुभव तर आता काय सांगायचे तुम्हाला, आतापर्यंत जेवढ्या एक 40 वर्षाच्या इतिहासात आहे ना तुम्हाला सांगतो, प्रत्येकाला आमदारकी संधी भेटलेली आहे, पण त्यांच्याच्याने जेवढी कामं नाही झाली तेवढी विकीदादांनी तुम्हाला सांगतो या 3 वर्षात केलेली. जेव्हापासून ते पळतायत ना, जेव्हापासून pachpute दादांची तब्येत खराब झाली ना तेव्हापासून ते पळतात ना, तेव्हापासून 3 वर्षापासून त्यांनी बरीच कामं केलेली जेवढी आजपर्यंत नाही झालेली. बरेच प्रश्न होते पण ते प्रश्न त्यांनी या 3 वर्षात बरेच काही सॉल्व्ह केले. काय होतं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, एक सगळं काय ठीक आहे पण जनतेच्या मनावरती राज्य करणं लय अवघड आहे.
काय वाटतं हे जो आपला जो भाग आहे हा येळपणा गट आहे, इकडे कोणाचं प्राबल्य जास्त आहे?
प्राबल्य इकडे विकीदादांचं जास्त आहे. बरं ते आजच नाही, त्यांची हक्काची माणसं 40 वर्षापासून येतं, आजची नाहीत. बरं त्यांना माणसं निर्माण करण्यासाठी तुम्हाला सांगतो, जे वडिलांनी केलंय ना त्यांनी तेच पुढे चालवलं ना, त्यांनी वेगळं नाही ना केलं. बरं आजपर्यंत तुम्हाला सांगतो पाण्याचा प्रश्न तर कधी पण कॅनलचं पाणी शेतकऱ्यांना गरज लागली, जर पाणी जर लेट झालं ना तर प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगतो बबनदादांनी आंदोलन केलेले पाण्याच्या हक्काच्या पाण्यासाठी.
जर पाणी लेट झालं की कुठंतरी पेपरला बातमी यायचीच. जर पाणी लेट झालं, पाणी नाही ह्या तारखेत पाणी नाही सोडलं तर आंदोलनाचा इशारा बबनराव पाचपुते, कुठंतरी बातमी यायचीच कोणत्या का नाही पेपरला. मग एवढं सहकार्य असताना सुद्धा तुम्हाला सांगतो, जर लोक जर जनता जर कोणता तरी दुसऱ्या उमेदवाराची जर निवड जर करत असेल तर मग त्यांनी पण याच्यावरती थोडासा विचार करण्याची गरज आहे.
मग काय वाटतं ह्यावेळेस काय होईल, ते निकाल काय राहील, कसा राहील?
निकाल कमीत कमी नाही म्हणलं तरी ना तुम्हाला सांगतो एक जे 75,000च्या पार जो होईल ना तो आमदार राहील. आणि याच्यात तुम्हाला सांगतो vikeydadaंना भरपूर लीड भेटणार आहे.
काय राहील लीड तुमच्या अंदाजे?
कमीत कमी नाही म्हणलं तरी तुम्हाला सांगतो vikeydadaंचं लीड आहे ना नाही म्हणलं तरी 1,05,000 पर्यंत लीड जाईल.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
मानव दत्ता shinde, स्पर्धा परीक्षांची तयारी करतो मी.
अच्छा, स्पर्धा परीक्षांची तयारी करताय. तर मग मला सांगा, आता ठीक आहे इलेक्शनचं पण वातावरण आहे, तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी पण करताय, तर एकंदरीत काय वाटतंय सध्या? आधी मग तुमच्या मतदारसंघातले वातावरण काय व्यवस्था आहे ते सांगा आधी.
नाही, आमच्या मतदारसंघाचं असं चित्र आहे, विक्रमसिंह पाचपुतेंना खूप मोठा पाठिंबा मिळतो. याचं कारण असं आहे, त्यांच्या परिवाराची मोठी परंपरा राहिलेली आहे. म्हणजे अगदी दादा 30-35 वर्ष आमदार होते आणि मागच्या म्हणजे कोरोना झाल्यानंतर, म्हणजे कोरोना कालावधी संपल्यानंतर जे महायुतीचं सरकार आलं त्या कालखंडात दादा आजारी होते, दादांना कोरोना वगैरे झाला होता. तर स्वतः विक्रमसिंह पाचपुतेंनी सगळी सूत्र त्यांच्या ताब्यात घेतली होती आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी म्हणजे मंत्रालयात त्यांच्या ताकदीचा पूर्ण वापर करत मोठ्या प्रमाणात निधी, म्हणजे अगदी तुम्ही जर कोणत्याही अधिकृत चॅनलला पाहाल किंवा कुठे पण माहिती मागवाल तर सगळ्यात जास्त निधी हा shrigonda तालुक्यामध्ये मिळालेला आहे. म्हणजे वैयक्तिक आमच्या गावात असं pachpute परिवार असा परिवार आहे की सगळ्यात जास्त निधी आमच्या गावाला दिला. मग त्यामुळे गावाने पण त्या ठिकाणी भरपूर प्रत्येक निवडणुकीला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे अगदी 2009ची निवडणूक मला चांगली आठवते की काष्टी या गावानंतर ढवळगावचं नाव होतं, मग सगळ्यात जास्त मतदान या गावातून दादांना दिलं गेलं होतं. आणि त्यानंतर कायमच नेहमीच दादांचे कार्यकर्ते या भागात राहिलेले आहे आणि तालुक्यात पण मला नाही वाटत की त्यांना कुठे चॅलेंज आहे किंवा कोणती लढत आहे, सरळ सरळ आणि अगदी सोपी लढत आहे.
काय वाटतं मग ह्यावेळेस पण तेच राहील काय गावाकडून?
नाही, अगदी स्पष्ट आहे चित्र, अगदी स्पष्ट आहे. तुम्ही कोणालाही विचारा, एकतर आमच्या तालुक्यात अशी परंपरा आहे, ज्यावेळेस तिरंगी किंवा चौरंगी लढत होते त्यावेळेस पाचपुतेंनाच फायदा होतो, कारण की त्यांचं 80 ते 85 मतदान ऑलरेडी फिक्स आहे. म्हणजे ते असं कुटुंब आहे की त्यांनी त्यांचा मतदार कधी बदलत नाही. म्हणजे त्यांचं नेटवर्क किंवा एक थोडक्यात लोकांच्या मध्ये मिसळण्याची त्यांची क्षमता किंवा त्यांचे वेगवेगळे फॅक्टर आहे. म्हणजे अगदी सुखदुःखात नेहमी ते कुटुंब कायमच सहभागी राहिलेलं आहे. त्यामुळे मला नाही वाटत की कोणती लढत आहे, अगदी सरळ सरळ लढत आहे आणि एकदम क्लिअर चित्र आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते बाबा.
आधी आम्हाला सांगा तुमचं नाव काय, तुम्ही काय करताय?
माझं नाव रवींद्र shinde. मी या गावचा माजी सरपंच आहे.
बरं, मला सांगा, काय सध्या इलेक्शनचं वारं वाहत आहे, तर काय वाटतं कोण आमदार होऊ शकतंय किंवा एकंदरीत परिस्थिती काय आहे निवडणुकीची?
हे बघा, आता 100% तुम्हाला सांगतो की vikeydada pachpute आमदार होणार. त्याचं कारण असं आहे की विक्रमसिंह पाचपुते यांनी दादा आजारी असताना म्हणजे 5 वर्षाच्या कालखंडामध्ये सगळा कारभार विकीदादांनी पाहिलेला आहे. म्हणजे निधी आणण्यापासून तर सगळे विकास कामं, कुठल्या गावात कोणती विकास कामं केली पाहिजेत किंवा कुठं रस्त्याची कामं अडचणीत आहेत, कुठं कुठं काय केलं पाहिजे, हे विक्रमसिंह पाचपुतेंनी. आणि सगळ्यात महाराष्ट्रातला एकमेव आमदार असा आहे की सगळ्यात जास्त निधी आमच्या तालुक्यात आलेला आहे, म्हणजे shrigonda तालुक्यात. आणि मग तो कोणाच्या माध्यमातून आलाय? विक्रमसिंह पाचपुते यांच्या माध्यमातून. म्हणजे कसं आहे, बबनराव पाचपुते दादा जरी आमदार असले परंतु विक्रमसिंह पाचपुते हा सगळा काम म्हणजे विकास कामांचं काम पाहत होते आणि त्यांच्यामुळेच हा निधी आलाय. आणि एवढं मोठं विकास कामं जर केली तर लोक त्यांना त्यांना ठेवणार 100%. त्यामुळे विक्रमसिंह पाचपुते 100% आमदार होणार.
बरं, आता तुम्ही म्हणताय दादांच्या आजारपणात vikey दादांनी सारं पाहिलं, तर काय ते दिसून येत आहे का की जर ते आमदार झाले तर ते चांगले आमदार ठरतील असं?
निश्चित. आता आमच्या गावचं मी तुम्हाला साधं थोडंसं उदाहरण देतो. प्रत्येक गावाने त्यांनी निधी दिलेला आहे. त्यांनी त्या दिवशी माध्यमांना सांगितलं की असं एक गाव नाही तालुक्यात की जिथं मी 1.5 कोटीपेक्षा जास्त निधी दिलेला नाही. म्हणजे प्रत्येक गावात निधी दिला आहे त्यांनी, कामं विकास कामं केलं. आता आमच्या गावचं उदाहरण मी थोडं देतो. राहुल जगताप 5 वर्ष आमदार होते, शिवाजीबापू नागवडे 10 वर्ष आमदार होते, म्हणजे मधल्या सुरुवातीपासूनच्या कालखंडामध्ये. परंतु ह्या दोन्ही आमदारांनी आमच्या गावात एकही रुपयाचं काम केलेलं नाही. राहुल जगताप आमदार असताना 5 वर्षात एकही काम आमच्या गावात केलेलं नाही. जी जी कामं झाल्यात मग सगळी आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचा प्रश्न असेल, रस्ता असेल किंवा सार्वजनिक बांधकामची जी जी कामं असतात, आरोग्याची कामं असतात, ती सगळी कामं पाचपुते दादा आमदार मंत्री असताना झालेली आहेत. आता ह्या 2.5 वर्षात तुम्हाला सांगतो आमच्या गावात जवळजवळ 2.5 ते 2.75 कोटी रुपयाची कामं हे आताच्या 2.5 वर्षात झाल्यात. आणि 2.5 वर्षाच्या अगोदर पण एक 70-80 लाखाची कामं झाल्यात, कारण त्यावेळेस सत्ता दुसऱ्या महाविकास आघाडीची असल्यामुळं महायुती सत्ता आल्यानंतर आमच्या गावात जवळजवळ 2.5 ते 2.75 कोटी रुपयाची कामं ही पाचपुते दादा आमदार असताना झाल्यात. मग ही जनता आमची काय म्हणते माहिती का, ज्या माणसाने आपल्या गावचा विकास केलाय, जी माणसं आपल्या सुखादुखात अडचणीत उभे राहतात, जी माणसं प्रत्येक ठिकाणी आपल्याला म्हणजे आपल्या ग्रामस्थांच्या पाठीशी उभे राहतात, त्यांनाच आम्ही मतदान करणार. म्हणून आमच्या गावात आणि या पंचक्रोशीमध्ये 100% विक्रमसिंह पाचपुते यांना लीड राहणार आहे.
आणि बाकी एकंदरीत महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल तर राज्यातली स्थिती कशी वाटते तुम्हाला, कोणाचं सरकार होण्याची शक्यता आहे?
हा, आता हे बघा, राज्यातली स्थिती वेगवेगळ्या भागात वेगवेगळी, विदर्भात परिस्थिती वेगळी, मराठवाड्यात परिस्थिती वेगळी, पश्चिम महाराष्ट्रात परिस्थिती वेगळी, कोकणपट्टीत थोडीशी वेगळी परिस्थिती. परंतु 100% निश्चित महायुतीचं सरकार येणार. त्याची कारण असे अनेक आहेत. हे बघा, ह्या सरकारने काय केलं, लाडक्या बहिणीसारखी योजना केली.
सगळ्या महिला म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांच्या बाबतीत म्हणजे मी तर म्हणतो जवळजवळ 60 ते 70% महिला ही महायुतीला मतदान करणार. कारण का की त्यांना महिन्याला 1,500 रुपये येतात. अहो, अशा काही काही गोरगरीब कुटुंब आहेत की जिथं 1,500 ही लय मोठी रक्कम आहे त्यांच्यासाठी बरं का. म्हणजे 1.5 वर्षामध्ये काही काही कुटुंबाचा किराणा भरून होतो, काहींचा गॅस याला मदत होती, पोरांच्या शिक्षणाला मदत होती. मग त्या माध्यमातून महिला जर 1,500 आला, आता बघा दिवाळीच्या आधीमध्ये मध्ये मागच्या बाजूला मला वाटतं दिवाळीच्या आधीच 3,000 रुपये त्यांनी 2 महिन्याचे टाकले, तर त्यांची दिवाळी चांगली झाली ना महिलांची. हा एक भाग झाला. महायुतीने काय केलंय, महायुतीने विकास कामं करत असताना सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांचा विचार केला. आता महायुतीने काय केलंय, आता शेतकऱ्यांना कर्जमाफी सुद्धा त्यांनी आश्वासन दिलंय आता याच्यात नाही का, म्हणजे कर्जमाफी करू असं ते एक चांगलं धोरण त्यांनी 100%. असे अनेक आश्वासन, अनेक कामं आहेत त्यांची महायुतीची की ज्याच्यामुळं पुन्हा एकदा महायुती 100% सरकारमध्ये येणार.
ह्या सगळ्या योजनांचा जर तुम्ही आता उल्लेख केला त्याचा कुठेतरी vikey दादांना फायदा होईल का?
हा, निश्चित होणार ना. हे बघा, vikey दादा कोणाचे आमदार आहेत? महायुतीचे आमदार आहेत, म्हणजे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत. भारतीय जनता पार्टीची उमेदवारी त्यांना मिळालेली. आता त्याच्या मग हे बघा, पक्षाची उमेदवारी 100% पक्षाचं ठराविक मतदान असतं ते त्यांना होणार आहे. परंतु त्यांचं आतापर्यंतचा अभ्यास pachpute दादांचा असा आहे की 80 ते 85 हजार मतदान त्यांचं तालुक्यामध्ये फिक्स आहे, ते मतदान हलणारच नाही. आता गेल्या अनेक निवडणुका आम्ही बघतोय, pachpute आता मला वाटतं काहीतरी 8वी का 9वी निवडणूक आहे त्यांची, त्यांच्या कुटुंबामध्ये प्रत्येक निवडणुकीला त्यांचं 80-85 हजाराच्या पुढेच मतदान आहे, म्हणजे कमीत कमी 80-85 हजार मतदान झालंय. म्हणजे आम्ही गृहीत धरलंय की बा ते मतदान त्यांना 100% होणार आणि त्यात ह्या योजनांच्यामुळं किंवा ह्या कामांच्यामुळं त्यांचं मतदानामध्ये अजून वाढ होणार आणि तिरंगी लढत आहे आमच्या तालुक्यामध्ये, तिरंगी लढत आहे. अपक्ष उमेदवार म्हणून राहुल जगताप राष्ट्रवादीचे उभे आहेत, म्हणजे नाही का अपक्ष म्हणून उभे आहेत ते, आणि शिवसेनेचे अनुराधा नागवडे उभे. मग तिरंगी लढतीत आम्हाला आहे ना आमच्या उमेदवाराला तालुक्यातल्या 60 ते 70 हजार मताचे मतदानाची आवश्यकता आहे. एकूण मतदान 70,000 मतदान पडलंय, हा मतदान पडलंय की तेवढं मतदान उमेदवार विजय होत.
बरोबर, मतांच्या विभाजनीमुळे विभाजन झालं, विजयी विजयी उमेदवार.
मग मला सांगा, आता विक्रमसिंह पाचपुतेला जर समजा 85,000 मतांचं हे काय आहे, एक गठा मतदान आहे, त्यातलं मी म्हणतो 4-5 हजार 5-10 हजार मतं जरी कमी झाली, 70-75 हजार मतं जरी पडली तरी ते आमदार होते ना. असे
मग हे चित्र तुम्ही स्पष्टच दिसतंय असं तुम्हाला म्हणायचंय.
100% विक्रमसिंह पाचपुतेच आमदार होणार हे तुम्हाला सांगतो, लिहून ठेवा. आणि तुम्ही मला काय करा, 23 तारखेला परत आता सहज नाही म्हणून फोन करा, तुम्ही म्हणता ना तुम्ही सांगितले बरोबर झालं. <laughs> आमदार ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.